नमस्कार मंडळी, आज आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी सर्वांचं स्वागत करते. आज आपण एक नवीन नाश्त्याचा प्रकार बघणार आहोत. त्यासाठी मी काय केलं, इथं मिक्सरचं भांडं घेतलं आहे. त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये दीड वाटी रवा घेतला आहे आणि त्याच वाटीने एक वाटी दही असं प्रमाण घेतलं आहे. नंतर त्यामध्ये थोडं पाणी घालायचं आणि आपल्याला हवं बॅटर जसं हवं आहे त्या पद्धतीने पाणी घालून हे मिक्सरच्या भांड्यामध्ये छान फिरवून घ्यायचं आहे. आता आपलं हे बॅटर इथं तयार आहे. आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. ह्या अशा पद्धतीने हे प्रमाण पाण्याचं आणि ह्याचं पहा अशा पद्धतीने हे बॅटर करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये मी काय केलेलं आहे, इथं दोन ढोबळ्या मिरच्या बारीक खिसून घेतलेल्या आहेत, दोन टोमॅटो खिसून घेतलेले आहेत, दोन कांदे खिसून घेतलेले आहेत आणि हिरवीगार कोथिंबीर बारीक चिरून घेतली आणि हिरव्या मिरचीचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. आता पहिल्यांदा त्या बॅटरमध्ये मी काय केले, ढोबळी मिरची घातलेली आहे. नंतर त्यामध्ये हिरवीगार अशी कोथिंबीर जी बारीक चिरून घेतली होती ती घातली आहे. नंतर खिसून घेतलेला कांदा घातला आहे आणि कांदा झाल्याच्यानंतर त्यामध्ये खिसून घेतलेला हिरव्या मिरच्या घातल्यात बारीक चिरून घेतलेल्या आणि नंतर खिसून घेतलेला टोमॅटो घातला आहे. हे सर्व जिन्नस खिसून घेतलेले असल्यामुळं ह्या बॅटरमध्ये काय होतं, छान मिक्स होतात. आता आपण छान काय करूया, मिक्स करून घेऊयात बॅटरमध्ये सर्व जिन्नस. ह्या सर्व भाज्या तुम्हाला हवं तर तुम्ही एखादी भाजी जास्त किंवा कमीही करू शकता. माझ्याकडे जेवढ्या भाज्या अवेलेबल होत्या तेवढ्या मी ह्याच्यामध्ये घातलेल्या आहेत. तुम्ही हवं तर त्यामध्ये गाजरही घालू शकता. आता हे बॅटर तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपण मीठ घालून घेऊयात. थोडासा खाता सोडा घालायचा आहे आणि खाता सोडा आणि मीठही त्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर गॅसवर एक छोटा पॅन ठेवलेला आहे मी, त्या पॅनला छान तेल लावून घेतलं आहे. तेल सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हे बॅटर घालून एक छोटासा असा डोसा तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही डे डोसा म्हणू शकतो, उत्तप्पा पण म्हणू शकता. तुम्ही हवं ते नाव तुम्ही या पदार्थाला देऊ शकता. अशा पद्धतीने त्या पॅनमध्ये हे पसरून घ्यायचं आहे बॅटर आणि बॅटर पसरला पसरल्याच्या नंतर त्यावरती काय करायचं आहे, एक झाकण ठेवायचं आहे. आता आपण झाकण काढूयात. पाहू शकता तुम्ही वरचं जे वरची बाजूनी हे काय झाले, असं सुकलं गेलेलं आहे डोसा, म्हणजे खालची बाजू छान शेकलेली आहे. आता आपण पहिल्यांदा काय करू, त्याच्या कडा बा बाजूला काढून घेऊयात.
आणि हा डोसा काय करायचा आता उलटून घ्यायचा आहे. आता पाहू शकता तुम्ही ह्याचे एक अंग कसं एक बाजू कशी छान शेकली गेलेली आहे. आता आपण दुसऱ्या बाजूनी हा डोसा आपण शेकून घेऊयात किंवा भाजून घेऊयात. अशा पद्धतीने आपला हा पहिला डोसा म्हणा उत्तप्पा म्हणा तयार आहे. अशा पद्धतीने मी सर्व डोसे तयार करून घेतलेले आहेत. आणि हे डोसे तुम्ही चटणीबरोबर किंवा एखाद्या सॉसबरोबर किंवा तसेचही खाऊ.